दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सायंकाळी आपण लक्ष्मीपूजन करतोच. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर तुम्ही एक विशिष्ट उपाय केलात तर तुमच्या आयुष्यात धन, धान्य आणि समृद्धीचे चमत्कार नक्कीच घडू शकतात. तो म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचं कुंकुमार्चन. होय, चला तर मग कुंकुमार्चनाचे महत्त्व आणि फायदे जाणून घेऊया. पंचांगकर्त्यांच्या मते 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन करणं अधिक शास्त्रसंमत आहे. काही ठिकाणी 20 ऑक्टोबर रोजीही लक्ष्मीपूजन केलं जाईल. या दिवशी देवी लक्ष्मी आपल्या भक्तांच्या घरी वास करते अशी धार्मिक श्रद्धा आहे. कुंकुमार्चन म्हणजे देवीला कुंकू अर्पण करणं. हे केवळ एक सोपं कर्म नाही, तर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक अत्यंत प्रभावी मार्ग आहे. शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला लाल रंग अत्यंत प्रिय आहे आणि कुंकू हे तिच्या शक्ती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. कुंकुमामध्ये शक्तित्व आकर्षित करण्याची क्षमता अधिक असते. आता दिवाळीच्या दिवशी जर कुंकुमार्चन करायचं असेल तर याची सुरुवात आपण सकाळीच करावी. हा विधी संध्याकाळी प्रदोष काळानंतर म्हणजे सूर्यास्तानंतर 2.5 तासामध्ये करावा किंवा महानिशिता काळी म्हणजे रात्री 12 ते 1. पण हे कुंकुमार्चन नेमकं कसं करायचं आणि त्याचे फायदे काय आहेत जातात. परंतु शास्त्रामध्ये सकाळी केलेल्या कुंकुमार्चनाचेही विशेष महत्त्व आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जर तुम्ही देवी लक्ष्मीचं कुंकुमार्चन केलं तर दिवसभर घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. शिवाय देवी लक्ष्मीचा वास घरात राहील आणि धन आकर्षित होण्यासही मदत मिळेल. ही एक प्रकारची ऊर्जा शुद्धी आहे जी आपल्या घराला आणि मनाला सकारात्मक बनवते असं मानले जातं. आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीचा नामजप करत तिच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर चिमूटभर कुंकू अर्पण करणं म्हणजे कुंकुमार्चन. हे कुंकुमार्चन देवीच्या पायापासून तर मस्तकापर्यंत अर्पण केलं जातं. आता बऱ्याच जणांच्या घरी लक्ष्मीची मूर्ती नसेल तर त्यांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणंही अधिक लाभदायक मानलं जातं, कारण श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं स्थान मानलं गेलं आहे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुंकुमार्चन केल्यानं माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यामुळे घरात सुख समृद्धी येते, धनवृद्धी होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात असंही मानले जातं. हे कुंकुमार्चन आपल्या कुटुंबासाठी आरोग्य, शांतता आणि सौभाग्याचा वर्षाव करते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि सकारात्मक ऊर्जा घरात संचारते. आता हा विधी कसा करावा, तर एका स्वच्छ तांब्याच्या किंवा पितळेच्या ताटात देवीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवावं. देवीचं आवाहन करून लाल फुलं वाहावी, धूप दीप लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा. हे अधिक शुभ मानले जातं. त्यानंतर देवीच्या मंत्राचा जप करत जसं ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री सूक्त म्हणत मृगी मुद्रेनं म्हणजे अंगठा, अनामिका आणि मधलं बोट असं मिळून चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत अर्पण करावं.
कुंकू हळदीपासून बनवलेलं असावं. मंत्रजप पूर्ण झाल्यावर देवीची आरती करावी आणि मनोकामना व्यक्त करावी. पूजेनंतर हे कुंकू एका स्वच्छ डबीत ठेवावं आणि रोज कपाळाला लावावं. आता दिवाळीच्या दिवशी जर तुम्ही सकाळी हे कुंकुमार्चन करत असाल तर ते दिवसभर संध्याकाळी पूजा होईपर्यंत एक दिवस तसंच ठेवावं. जर लक्ष्मीपूजनाच्या रात्री जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर दुसऱ्या दिवशी जशी लक्ष्मीपूजा उचलली जाते तसे कुंकुमार्चनाच्या विधीमध्ये वापरण्यात आलेल्या वस्तूसुद्धा उचलून ठेवाव्यात. पूजेनंतर हे कुंकू एका स्वच्छ डबीत ठेवावं आणि रोज कपाळाला लावावं. हे कुंकू अतिशय पवित्र मानलं जातं आणि लावल्याने देवीचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो असं मानलं जातं. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्त, देवी स्तुती, नवार्ण मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्राचाही जप केला जाऊ शकतो. प्रत्येक वेळी कुंकू अर्पण करताना ओम महालक्ष्मी नमः यासारख्या देवीच्या मंत्राचा जप मात्र करावा. कुंकू अर्पण करताना देवीच्या चरणापासून सुरुवात करून हळूहळू संपूर्ण मूर्ती कुंकवाने झाकून द्यावी. मूर्ती पूर्णपणे कुंकवाने झाकली जाईपर्यंत अर्चन करत राहावं. आता कुंकुमार्चनाचे चमत्कारिक फायदे कोणते? तर कुंकुमार्चनाने देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि घरात धन संपत्ती ऐश्वर वाढतं, आर्थिक अडचणी दूर होतात. एवढंच नाही तर जर तुम्हाला कर्जाचा डोंगर असेल तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलेले कुंकुमार्चन तुम्हाला यातून नक्कीच मुक्त होण्यास मदत करते. घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, नकारात्मकता दूर होते, कौटुंबिक जीवनात सुख शांती येते आणि समृद्धी नांदते. घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. एवढंच नाही तर मनातील संपूर्ण इच्छाही पूर्ण होण्यास मदत मिळते, सर्व कामांमध्ये यश मिळते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. पण देवी लक्ष्मीचं हे कुंकुमार्चन केवळ एका दिवसापुरतंच मर्यादित नाही, तर तुम्ही दर शुक्रवारी, मंगळवारी किंवा इतर कोणत्याही शुभमुहूर्तावर हे करू शकता. परंतु लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी किंवा मध्यरात्री हे कुंकुमार्चन तुम्हाला नक्कीच चमत्कारिक अनुभव देऊ शकतात. तर मंडळी, येत्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे 21 ऑक्टोबर रोजी सकाळी किंवा संध्याकाळी आपणही नक्की कुंकुमार्चन करा आणि आपल्या आयुष्यातील सकारात्मक बदल अनुभवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.